Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातल्या फरकंडा येथील डिग्रस बंधाऱ्याच्या बुडीत क्षेत्रात मावेजापासून अद्यापपर्यंत अनेक बंधाराग्रस्त शेतकऱ्यांनी वंचित आहेत. या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मावेजा मिळालेला नाही. आपल्या हक्काच्या मावेजापासून अनेक बंधाराग्रस्त शेतकरी वंचित असल्याने अशा उर्वरित शेतकऱ्यांना मावेजा मिळवून देऊन कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी फरकंडा येथील शेतकरी प्रसाद पौळ यांनी माजी खासदार सुरेश जाधव यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. फरकंडा येथील उर्वरित शेतकरी मावेजाच्या प्रतीक्षेत आहे. अशा शेतकऱ्यांना लवकरच मोबदला मिळवून देऊ असे आश्वासन माजी खासदार तथा शिवसेना संपर्क प्रमुख सुरेशराव जाधव यांनी शेतकऱ्यांना दिले. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे विशेष लक्ष देऊन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हा प्रश्न पुन्हा उपस्थित करून लवकरच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाधव यांनी म्हटलं आहे. युवासेना सचिव तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे यांचे येत्या 4 मार्च रोजी वाढदिवस आहे. याच वाढदिवसाची शुभेच्छा देणारे बॅनर कार्यकर्त्यांनी डोंबिवली पश्चिम लावत यावर दीपेश म्हात्रे यांचा भावी आमदार असा उल्लेख केला आहे. दीपेश म्हात्रे यांनी अगोदर सुद्धा डोंबिवली मतदारसंघातून आमदारकी लढवली होती. तसेच यामुळे आगामी येत्या विधानसभा निवडणुकीत दीपेश म्हात्रे हे आमदार व्हावे याशी कार्यकर्त्यांची त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे बॅनर लावत त्यांच्यावर भावी आमदार असा उल्लेख केला आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांचे शेतकरी संघर्ष पदयात्रेला काल समारोप झाला. त्यांच्या शेतकरी संघर्ष यात्रेत अकोला ठिकठिकाणी तसेच जेसीबीनं फुल उधळ स्वागत झाले. तब्बल 300 गावातून 400 किलोमीटरचं अंतर या पदयात्रेनं कापलं आहे. 15 फेब्रुवारीला मूर्तिजापूर तालुक्यातील संत गाडगेबाबांची कर्मभूमी असलेल्या दापुरा गावातून या यात्रेला सुरुवात झाली होती. काल अकोल्यातील ग्रामदैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आलाय. कापसाला प्रति क्विंटल 15,000 आणि सोयाबीनला 10,000 भाव मिळण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. आपल्याला चांदीवाल आयोगाने क्लीन चिट दिली असल्याची माहिती असल्याचे गृहमंत्री फडणवीसांनी हा अहवाल दडवून ठेवल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केलाय. ते अकोला येथे बोलत होते. आपल्या अहवाल ज्या कपाटात दडवून ठेवला त्या कपाटाचे 2-3 किल्ले असल्याचा उपरोधिक टोला त्यांनी लगावला. या ताब्यात मुख्यमंत्र्यांसह गृहमंत्री आणि इतर काही जणांकडे असल्याचं ते म्हणाले. दरम्यान 3 वर्षांपूर्वी परमवीर सिंहाच्या आरोपानंतर विदर्भातील भाजपच्या एका बड्या नेत्यांना आपल्यावर खोटं शपथपत्र देण्यासाठी दबाव टाकला होता. आपण त्यांनी सांगितलं तसं शपथपत्र दिलं असतं तर तेव्हाच महाविकास आघाडीचं सरकार पडलं असतं, असा गौप्यस्फोट अनिल देशमुखांनी केला. त्या नेत्यांना नाव सांगायला मात्र नकार दिलाय. दरम्यान प्रकाश आंबेडकरांशी सकारात्मक चर्चा करून असे महाविकास आघाडीसोबत राहतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
आज सर्वत्र राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा पहिला टप्पा राबविण्यात येणार आहे. यात 0 ते 5 वर्षाखाली बालकाचे लसीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर वाशिम जिल्ह्यातील 0 ते 5 वर्षाच्या वयोगटातील ग्रामीण भागातील 91,665 व नागरी भागात 36,611 अशी एकूण 1,28,276 बालकांना लसीकरण करण्यात येणार आहे. आणि ही मोहीम यशस्वीपणे राबविण्याकरिता 208 आरोग्य पर्यवेक्षकांची नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद वाशिम यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम 2024 अंतर्गत आज रविवारी दिनांक 3 मार्च 2024 रोजी पोलिओ लसीकरण मोहिमेचा जिल्हास्तरीय शुभारंभ जिल्हा रुग्णालय भंडारा येथे समीर कुर्तकोटी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांच्या मुख्य उपस्थितीत लाभार्थी बालकास पोलिओ लसीचा डोस पाजून करण्यात आला. सदर जिल्हास्तरीय शुभारंभ कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, जिल्हा परिषद भंडारा, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर टेंभुर्णी कुमारी सरिता निर्वंत, परिसेविका श्रीमती रॉय, मीना शेंडगे, मीना गिरी, आरोग्य सेविका श्रीमती टिचकुले, आरोग्य सहाय्यक सुरेश चोपकर यांच्यासह लाभार्थी आणि पालकवर्ग आदी उपस्थित होते. आजच्या या पल्स पोलिओ मोहिमेच्या अनुषंगाने भंडारा जिल्ह्यातील 85,186 लाभार्थी बालकांना पल्स पोलिओ लसीचा डोस देण्यात येणार असून या मोहिमेसाठी भंडारा जिल्हा प्रशासन सज्ज आहे. मोहिमेकरिता आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आशा स्वयंसेविका, मदतनीस आणि स्वयंसेवक असे मिळून 2637 कर्मचारी तर 217 पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आले आहेत. हे विशेष. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या मुख्य आरोपीला साताऱ्यातून अटक करण्यात आल्याची मोठी बातमी समोर आली आहे. फडणवीसांना जीवे मारण्याची धमकी देणारा मुख्य आरोपी किंचक नवले याला पोलिसांनी अटक केली आहे. मुख्य आरोपी किंचक नवलेला 7 मार्च पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीसांना सोशल मीडियावरून जीवे मारण्याची धमकी दिली होती. यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दारुड्या मुलाला दारू पिण्यासाठी आईने पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने चक्क जन्मदाते आईची हत्या केली आहे. हा धक्कादायक घटनेमुळे सर्वत्र मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणात आईची हत्या करण्यात आलेल्या मुलांना पोलिसांनी अटक केली आहे. पवन जांभेकर असे या प्रकरणातील मारेकरी मुलाचं नाव आहे, तर गंगाबाई मोतीलाल जांभेकर असे वयोवृद्ध मृत आईचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी संशयित आरोपीला पवनला ताब्यात घेत पुढील कायदेशीर कारवाई करायला सुरुवात केली आहे.
पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून महिलांवर अत्याचार करणाऱ्या एका टोळीला ठाणे गुन्हे शाखा ने अटक केली आहे. या टोळीने राज्यातील विविध भागात महिलांना फसवल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहे. गरजू मुली अथवा महिला यांना हेरून त्यांना पैशाचा पाऊस पडतो असं सांगून अशा आशयाचा व्हिडिओ दाखवून मुली महिलांना विश्वासात संपादन करून त्यांचे शोषण केले जात होते. या प्रकरणी असलम शमी उल्ला खान, समीर जकरुद्दीन शेख यांना 17 फेब्रुवारीला अटक करण्यात आली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसत आहे. सरकारने दडपशाही सुरू केली, 3-4 दिवस बघू असा इशारा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी केला आहे. असं 8 ते 9 तारखेपर्यंत समाजाने शांत राहावे असं आवाहन जरांगे यांनी केलं आहे. महिला कार्यकर्त्यांच्या आडून आपल्यावर हल्ल्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.